चांगली होती तेव्हा गरज नाही.
Hello guys, welcome back to brand new vlog. Content म्हणजे असा असा म्हणजे एक नॉर्मलसा व्हिडिओ आहे, तर म्हणजे व्लॉगच समजा. ठीक आहे, आता मी आलो आहे मामाच्या गावी आणि आता वाजले सात. सगळे मासे पकडत आहेत. एक मामाने मासा पकडून आणला, तो टाकला डायरेक्ट बावडीमध्ये. आता बघू, भरपूर जण आहेत का, भरपूर जण पब्लिक. जसं जसं मला म्हणजे मेन मेन पार्ट भेटतो तो मी तुम्हाला दाखवत जाईल. आणि जर प्लीज चॅनल सबस्क्राईब जर नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करा भावांनो. मी छत्री पण नव्हती आणलेली, बट भेटली, वरच्या काकींनी दिली छत्री. Let's see, चाललो आता बघू. फर्स्ट टाईम म्हणजे हां फर्स्ट टाईमच जातोय मासे पकडायला मामासोबत. भागो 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 भागो. मित्रांनो, इथं उजेड नाही आहे भाई, सॉरी तुम्हाला पूर्ण म्हणजे पार्ट नाही दाखवू शकलो. बघा अंधार आहे भाई, अंधार आहे पूर्ण. बघू म्हणजे जेवढे मासे भेटले ते तुम्हाला मी डायरेक्ट दाखवतो नंतर. फक्त तुम्हाला इथला सीन दाखवतो. अंधार झाला पूर्ण आणि मासे पकडताय सगळे मामा वगैरे. फुल अंधार झालाय बे, काय दिसत नाही. Let see guys, देख रहे हो भाई. भेटला भेटला मासा भेटला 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 भेटला, एक मासा भेटला. अंधारामुळे काहीच दिसत नाही, सॉरी. हे बघा अंधारात दिसत नाही. <laughs>
आणि टाकू लाईट पेटान दी.
बघ, हा मामाने आणलेत मासे पकडून.
आणि तू बघा
फुल मेहनत पावसात.
One hour later.
हय धरली हय
ते माहिती आहे, एक एक पकडला आणि सोडला मगाशी.
कधी
आता परत
नंतर आता पकडले ती
मग आता पकडले तीन.
आईला हट तिथं उगाच.
चुकलं ना
मग
ते झाडं झाडं ठेवलेलं नाही ना.
हा त्यात आलेले आईला भारी काम फिट.
तू खात ना
उद्याची तयारी. हा
आता खातलं. आमच्या रविकाने आमका असंच असता कधी त्याला तर आमकाच बसा पाडा.
<laughs>
तांबे होतच राहायची गरज नाही.
One hour later.
माझंही काढ माझंही काढ ठेवून दी आठवण.
नाही.
थोडं थोडं पडता.